आपाला तर सांगतो आपलं दुःख, काय करतो बाबा, काय तेवढं तर समाधान वाटेल. हॅलो.
हां, हॅलो.
काय आपा बोलतोय काय?
हां, कोण आप्पा कसला?
अरे काय लगा, थोरला भाऊ ओळखत नाही बे आपा? काय आपा येडबीड झाला का तू?
तुम्ही कोण बोलताय?
अरे मी अण्णा बोलतोय.
बर बर बर, अण्णा तुम्ही आहे व्हय, बोला की.
अरे काय करतोय काय?
काय नाही, हाय बसलोय, आलोय कामावरून आता.
लगा.
चवली पावली करून आलोय की.
लगा तुझं ऐकलं असतं बरं झालं असतं.
का रे, काय झालं?
अरे काय सांगायचं तुला, आता आपलं का नाही चाललं होतं चांगलं.
हां.
त्या पुढाऱ्यांनी नाही सगळा माझा का नाही घाणा करून ठेवला लागा, अवघड झालंय.
काय तुला आमदार केला उभा करायचा आहे?
अरे आमदारकीचं नाही, तुला काय सांगू, मी माझं चांगलं चाललं होतं रे. तुला काय सांगायचं, 2 एकर जमीन होती. मी त्याच्यात करून खात होतो चांगलं.
हां. बर.
आणि आलं की पुढारी माझ्याकडं.
बर, का कशाला आलं पुढारी? मुका घ्यायला आलं काय?
अरे मुका नाही रे, मुका तू ऐकून काय येत नाही रे.
हां.
आईला मी दुःख सांगायला लागलोय माझं.
तू रडायला लागलाय व्हय? बरं बरं, सांग सांग.
आईला तू लय अवघड आहे गड्या तुझं.
बरं, हां बोल, हां बोल.
बोलूच देत नाही अवाक.
हां.
तर ती का नाही आलं दोन चार जण.
हां.
अरे मला बळीचा बकरा बनवला.
हां.
म्हणली अरे तुला इलेक्शनाला उभा करतो.
बर.
मग असं असं का नाही.
मग तुझ्या गाडीत मस्ती लय, उभा राहायला असेल लगेच.
अरे मला काय म्हणली, निवडून आला का नाही तुला का नाही मग सरपंच करतो.
हां. सरपंच करतो. असं मग तुम्हाला गरिबांना मस्तीच लय, सरपंच करतो म्हटलं का बरं, शेपूटवर करायचं पळायचं कुत्रेवाने.
पण म्या म्हटले की बरं झालं सरपंच करतो तर.
हां.
तर म्हणली मग.
मग दुसऱ्या गावातले कोण नव्हते का माणसं? तुझ्याकडे कशाला आलते?
अरे आता त्यांना का नाही बकरा गावल्यावर काय रे.
बर, का आरक्षण जागा सुटली होती काय?
हा, आरक्षणची जागा सुटली होती म्हणताना आली माझ्याकडे.
बर, तुझं आरक्षणात बसवत होता तो.
होय.
बर, हां, मग पुढं सांग. हां.
मग आली, मग उभा केलं मला, भरलं हे, अर्ज भरला, सगळं झालं.
हां. बर.
पुन्हा निवडणुकीला उभा राहिल्यावर का नाही सगळ्यांनी का नाही मग पुढची पार्टी का नाही पैसे लागली वतायला.
वाटणार की मग आता त्यांना बी सरपंच व्हायचं म्हटल्यावर ते पैसे वाटणारच की. मग तो बी वाटलास त्याला.
अरे माझं काय बाबूचा टिल्लू आहे काय?
मग हे काय जे जमीन उभ्यानं.
मग अरे त्यांनी ती सांगितलं रे मला, म्हणली जमीन इकल्यावर का नाही तू निवडून येतोय.
हां, तुम्हा बोरट्यांना ते सवयच लय आहे खाणं. काय तुम्हाला तुम्हाला कुणी सांगितलं होतं रे सरपंच व्हायसाठी जमीन ऐकायची लागला सांगायला तो? बरं, सांग सांग पुढं सांग.
अरे अडण्याचं कामच असलं असतंय भैया, काय करतो.
हां, बरं, काय झालं? हां, जमीन.
मग उभा राहा म्हणले, उभा राहिलो पण मग ती का नाही, मग पैसे नाही तर पुढचा माणूस पैसे द्यायला लागलाय, वाटायला लागलाय.
हां. बर. वाटा लागलाय, बरोबर आहे. हां.
अरे म्हणली मग 2 एकर जमीन एक म्हणली.
अरे 2 एकर आहे म्हणून सांगायचं नाही का तो?
आम्ही म्हणलं की मी काय खाऊ.
हा बरोबर, त्या 2 एकर इकली, सरपंच झालो, पण पुन्हा मी खाऊ काय?
हा, मग काय खाऊ म्हणलं.
मग काय म्हटलं पुढारी?
तर म्हणली, अरे तू का नाही असे 10-20 एकर जमीन घेशील सरपंच झाल्यावर.
सरपंच झाल्यावर. अरे वा वा वा, तुला बरं वाटलं असेल.
अहो मला लय आनंद झाला.
हा, गांडीत मस्तीच लय तुमच्या, दुसरं काय इकली तुम्ही?
अहो इकली दचक्यातच इकली.
हा, उभ्यानं जिंकली, जसं रेट येतील तसं.
उभ्याने हा इकली, काय करायचं.
निवडून तर आला मग?
आलो की निवडून.
हा.
हो काय ग्रामसेवक आलं किंवा वरचा अधिकारी आलं तर हे इकडं जागा नाही तिकडं जागा नाही म्हणायची, न्यायची घरी.
हा. बर. तिकडं जागा नाही मग त्यातला का झोपायचं आहे? कुठं जागा नाही?
मग याला बसायला.
बसायला तुमच्या घरी जागा नाही व्हय सरपंच? हा हा हा.
मग ती न्यायची, मग न्यायची घरी.
बर.
मग ते अधिकारी आले, कुठनं योजना आली काय आलं का नाही, कर सही, मार ठप्पा.
हा. बर.
अरे सह्या करून घेतल्या आणि सगळे का नाही स्कीमा आणल्या.
हा.
की स्कीमा आणल्या सगळं का नाही, पैसे बिसे का नाही, दारू बिरू खायचं, मजा करायची. आणि माझ्या हातात दिला का नाही पेन आणि ठप्पा.
बर.
काय राहिले माझ्याजवळ, काय नाही नुसतं.
मग असे कपडे काढून पॅन्ट खाली काढून असं गांडीवर मारायचं नाही का? मस्ती त्याशिवाय जिरली नसती तुमची.
अरे आता मला तीच करायचं आहे, कपडे फाडूनच फिरायचं आहे मला.
हा.
मला कळू काही त्यांनी का नाही नालायकानी का नाही नुसतं का नाही भिकारी करून सोडलं बघ.
मग आम्ही काय म्हणतोय, पार्श्वभागावर मारण्यापेक्षा तुमचं कपाळ लय मोठा आहे, केस बी नाही, हाना कपाळावर 5-6 सेकंद करा सह्या तुमचं तुम्हीच.
अरे काय करतो आता, हाणून तरी येतंय का? या गांडीत मस्ती होती माझ्या.
बरं, मग आता काय झालंय नक्की, झालंय काय?
झालंय काय तुला का नाही सांगायचं होतं दुःख म्हणून.
मग आता करतोय खातो काय पोटाला का बिब बिब घालतोच?
जातोय कुठं तर आपलं कामाला का नाही, रोजगार हमीला कुठं कसं काय तर करतोय का, पोट तर भराय पाहिजे का नाही रे.
हॅलो.
हा.
अण्णा.
बोला की हो, आप्पा.
तुम्हाला गरीबाला मस्ती येत्या लय. ह्या पुढाऱ्यांचं, आमदाराचं, खासदाराचं काय नाही देणं घेणं.
हा.
तुम्हाला सरपंच व्हायचं म्हटलं का तुम्हाला अजिबात अक्कल म्हणून अजिबात काय कळत नाही. सरपंच व्हायचं म्हटलं का कपडे बी काढून देता तुम्ही.
आ नव्हतीच अक्कल रे, काय करायचं बाबा.
हा, तुम्हाला असंच पाहिजे.
अरे काय एवढा तावाला आलाय?
अरे काय एवढा तावा आला पाहिजे, लाज वाटलं झालं. मागलं 6 मिनिटं झालं तू माझ्या संग बोलतोय. यार कोण आहे काय आहे, पुढला बघायचं, रॉंग नंबर लागलाय तुझा.
लगा तुला कसं काय लाज वाटत नाही रे?
काय मला कशाची लाज वाटायची?
अरे नव माझ्या गरीबाची तू नाही लाज पूर्ण काढली लागा, तुला लागा लाज कशी वाटत नाही?
तुला लाज वाटली पाहिजे का मला? तुम्हा गरीबाला असंच पाहिजे. मी तर काय म्हणतो, आता घर सुद्धा तुम्ही ऐकायला पाहिजे होतं. रस्त्यावर झोपला असता नाही मग समाधान वाटलं असतं तुम्हाला.
अरे मी समाधान म्हणून माझ्या भावाला फोन लावला, पण तुला का का नाही सांगायचं होतं रॉंग नंबर लागला म्हणून.
मग सांगतो ना अण्णा, रॉंग नंबर लागलाय, तुमच्या भावाला फोन लावा जावा. डोकं खाऊ नका माझं, ठेवा फोन.
पण आता सांगतो मी सगळं झाल्यावर.
अरे मग तुला कळत नव्हतं का मी उलटी सुलटी बोलतो? तुझा अण्णा काय तुला, आप्पा काय तुला असा उलटा बोलतोय काय?
लगा मूर्खा लगा तू खरं का बिना लाजा.
ए अरे मला, ए गाढवा, मला शिवाय द्यायला काय लागलाय तुझा? तुझ्या अण्णाला बापाला फोन लावजा आणि मग शिवाय द्यायचा. मला मला शिवाय बेव देऊ नको.
अरे कशा शिव्या आणि काय तुला लागा? तू माझी का नाही पाक, माझी का नाही कपडे फाडायची वेळ आहे आणि तू का नाही मजा बघायला लागला बे.
तू कपडे फाडव, भगवा कपडा बिपडा लाव आणि जा देवा, बस जा पायरीवर तिथं पंढरपूरला.
अरे ती मला कळते रे, तुला का काय सांगू? ए ठेव पण.
नाही.
नालाय का?
तुम्ही त्याच लायकीच आहे आता. रान खायला नाही, काय नाही, काम होत नाही तुम्हाला ह्या वयात. आता तुम्हाला पायरीवरच बसायची वेळ आहे.
तू ठेव पण, राहू दे, ठेव.